पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. कामोठेत कारने दिलेल्या धडकेत एक महिला जखमी झाली आहे. कामोठे सेक्टर 6A येथील सरोवर हॉटेलसमोर रविवारी सायंकाळी मद्यधुंद चालकाने MH 02 BG 6723 क्रमांकाच्या स्विफ्ट कारने एका महिलेला धडक दिली. अपघातानंतरही चालकाने वाहन न थांबवता पुढे जाऊन पार्किंगमधील अनेक वाहनांना धडक दिली. या घटनेत महिला जखमी झाली असून तिच्यावर MGM रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनास्थळी जमलेल्या नागरिकांनी आरोपीला पकडून चोप दिला आणि पोलिसांच्या हवाली केले. पोलिसांनी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. आरोपीला वैद्यकीय चाचणीकरता रुग्णालयात नेण्यात आले आहे. या प्रकारामुळे परिसरात संतापाचे वातावरण निर्माण झाले असून यावर कठोर कारवाईची मागणी केली जात आहे. रविवारी झालेल्या या अपघातात महिला गंभीर जखमी झाली असून इतर वाहनांचे देखील नुकसान झाले आहे. या प्रकरणी कामोठे पोलीस अधिक तपास करत आहेत.